मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांचा निकाल अगदी सर्वांनाच थक्क करणारा लागला आणि उद्धव ठाकरेंचा ब्रँड महाराष्ट्राच्या राजकारणातून संपवू पाहणाऱ्या भाजपला मात्र आता महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे करारा जबाब देणार हे आता पुन्हा सिद्ध झाले. ठाकरेच आगामी काळामध्ये भाजप आणि शिंदेंना मुळासकट महाराष्ट्रातून हद्दपार करणार ही या महाराष्ट्रातील काळ्या दगडावरची भगवी रेघ असल्याचं सध्या राजकीय जाणकार पत्रकार मत व्यक्त करत आहेत. नेमकं कशावरून त्यांनी बांधलाय आपला हा अंदाज, मित्रांनो जाणून घेऊया अवघ्या पुढील तीन मिनिटांमध्ये. महाराष्ट्राचा एकमेव ब्रँड म्हणजे उद्धव ठाकरे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी अजित पवारांसह शिंदेंना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना पराभूत करण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न आखले, त्यांना यश देखील आलं आणि महाराष्ट्रात तब्बल दोनशे बत्तीस जागांवरती महायुतीला सर्वात मोठं यश मिळालं. तरीसुद्धा ठाकरेंची भीती या तीनही पक्षाला वारंवार सतावते आहे, कारण की उद्धव ठाकरेंचा ब्रँड महाराष्ट्राने संपवला नसून हा ब्रँड सध्या एका बाजूला सारला गेला आहे असं सगळे राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करत आहेत. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेव हुकमी एक्का असेल जो शिंदेंना आणि भाजपला एका साईडला करून पुन्हा महाराष्ट्राच्या तख्तावरती बसतील, ही राजकीय जाणकारांची आगामी काळातील महाराष्ट्राच्या राजकारणावर झालेली टिप्पणी आहे. ई व्ही एमचा घोळ असो किंवा वेगवेगळ्या मोफत योजना असो, या योजनांच्या माध्यमातून लोकांच्या मनावरती गारूड करून या महाराष्ट्रावरती सत्ता स्थापन केली, मात्र संपूर्ण महाराष्ट्रावरती केलेलं हे कर्जाचं ओझं मात्र महायुतीला पुढील एक वर्षामध्ये खूप पाठीमागे नेऊन ठेवेल. याच वेळी उद्धव ठाकरे मात्र आपल्या वीस वाघांना शिलेदारांना घेऊन महाराष्ट्राच्या तख्तावरती मराठी माणसांना पुन्हा दाखवून देतील की उद्धव ठाकरेच राज्याच्या राजकारणामध्ये खरे व्यक्ती होते. त्यामुळे ठाकरेंशी निष्ठा बाळगणाऱ्या शिवसैनिकांनी देखील कितीही सत्तेतून उद्धव ठाकरे दूर गेले तरी ठाकरेंची साथ मात्र आम्ही सोडणार नाही अशी वेगवेगळी उदाहरणे सध्या सोशल मीडियावरती उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये निघू लागले आहेत. त्यामुळे आगामी पुढील दोन वर्षामध्ये उद्धव ठाकरे भाजपसह शिंदेंना करारा जबाब देऊन मुंबई महापालिकेसह इतर निवडणुकांमध्ये आपला दबदबा कायम ठेवतील अशी राजकीय जाणकारांची माहिती आहे.
यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणावरती, मराठी माणसांवरती ठाकरे नावाचं गारूड अजूनही तेवढंच दिमाखात चालत आहे, ही सध्या सगळीकडे चर्चेली महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्याला का वाटतंय आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे शिंदेंसह भाजपला भारी पडतील का? आपणासही आपल्या प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणात ठाकरे ब्रँड संपवणं शक्य आहे का? प्रतिक्रिया द्या.